त्याबद्दल त्याला या ठिकाणी समस्त बैलगाडी शौकीन, बैलगाडी मालक, चालक यांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक अकरा पळतोय आणि अकरा मध्ये तीन गाड्या पळतायत, त्यातली एक गाडी बाद झाली, दोन गाड्या पळतायत, त्यातली एक गाडी बाद झाली आणि इकडे एकटाच पळतोय. अतिशय सुंदर हा आणि निर्विवाद वर्चस्व. घ्या गाडी क्रमांक अकराचा निकाल, अकराचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी रेणुका माता प्रसन्न बापू पुरकर राजेंद्र जगदाळे सर पिंगळी यांचा हिंद केसरी टायगर या गाडीचा एक नंबराला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला किरण आप्पा कालगाव शाळगाव दहिवली बदलापूरकरांचा रैना आणि डावीला पाहिला बाजी शार्दुल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा राजा. सुंदर अशी गाडी पळाली. शाखी ड्रायव्हरनी गाडी सेमीला पात्र.
वळा गट क्रमांक बारा वळा. बारा मध्ये एक हनुमान प्रसन्न पुशे सावळी अमित शेठ होळकर यांचा सर्जा गुरव भुगाव यांचा रायफल. दोन हिंद केसरी बादल ग्रुप वाघेरी. तीन वरती बाळूमामा प्रसन्न आरोही पप्पू वगैरे गणेश लेंगरे सर्किट फॅन्स क्लब पांढरेवाडी पंढरपूर. चार वरती जय गावदेव प्रसन्न.